मुळात जी घटना घडली कोणीही आत्महत्या करणं अत्यंत क्लेशदायक दुःखदायक गोष्ट आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पूर्णपणे संवेदना त्या कुटुंबाशी आहेत आणि कोणाच्या तरी दुर्दैवाने घटलेल्या मृत्यूबद्दल अपघाताबद्दल आत्महत्येबद्दल अशा प्रकारे राजकारण करणं एवढा नीचपणा फक्त भारतीय जनता पक्षाकडेच असू शकतो दुसरं कुठलाही पक्ष एवढा नीचपणा करणार नाही भारतीय जनता पक्षाला मुळात संवेदनाच नाही कोणाच्या मृत्यूचं राजकारण करायचं किंवा नाही करायचं मला असं वाटतं ह्या संवेदनहीन वृत्तीचं प्रदर्शन आज जे कोण आलेले तिकडे त्यांनी जे घडवलं पण त्यांच्याबद्दल मला एकेकाळी आदर होता बरं कोण कौन कोणाला सांगते सुबुद्धी दे दुर्बुद्धी दे जे टेलिफोनवर अधिकाऱ्यांना आई बहिणीवरनं शिव्या देतात ते जगाला सुबुद्धी द्यायचे मार्ग शिकवणार ही भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे का या महाराष्ट्रामध्ये मा आत्तापर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याबद्दल कधीही संवेदना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी व्यक्त केल्या नाही आत्ता जी अतिवृष्टी झाली त्याच्यानंतर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तेव्हा संवेदना व्यक्त करण्याचा कर्टसी पण भारतीय जनता पक्षाने दाखवली नाही आपल्याला आठवत असेल तर लोकलमध्ये ज्या पद्धतीनी गर्दी होते ज्या पद्धतीने परप्रांतीयांच्या लोंडेच्या लोंडे, लोंडे ट्रॅव्हल करतात आणि त्यामुळे आपल्याला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी ट्रेनमधनं पाच लोकांचा पडून मृत्यू झाला ज्या परप्रांत्यांमुळे झाला त्यांच्याबद्दल यांना प्रेम जास्ती आहे जे लोक खाली पडून मृत्यू पावले त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त कराव्या एवढा साधा विचारही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केला नाही ज्या साधूंचा खुनाचा आरोप ज्या व्यक्तीवर आहे त्या व्यक्तीला पक्षात प्रवेश द्यायला निघालेला हाच भारतीय जनता पक्ष आहे मग यांना हिंदूंबद्दल किती प्रेम आहे की ज्या माणसांनी त्या साधूंचा सा खून केला त्या माणसाला तुम्ही पक्षात प्रवेश देत आहे मग तो बाकीच्यांनी केला का भारतीय जनता पक्षांमधल्याच काही लोकांनी केला हा प्रश्न पडावा इतकी दुरावस्था वैचारिक दळभद्रता ही भारतीय जनता पक्षाकडे निर्माण झालेली आहे जो सन्माननीय अटल बिहारी वाजपेयींचा पक्ष होता जो सन्मानिय लालकृष्ण अडवाणींचा पक्ष होता, जो होता। मारा तो सन्मानिय प्रमोद महाजनांचा पक्ष होता मला असं वाटतं तो भारतीय जनता पक्ष आणि आज एक जो मृत्यू झाला आहे ज्याचं कारण म्हणजे आता त्याचे वडील सांगतायत की बाबा त्या भाषेच्या ह्याच्यावरनं झाला पण मुळात ज्या मुलांबरोबर वाद झाला ती मुलं अजून पकडली गेली आहेत का त्या मुलांनी सांगितलंय का की बाबा हो आमचा भाषेवरनं वाद झाला का दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरनं वाद झाला हे सगळं बाहेर येण्याच्या आधी एवढं घाईघाईने आंदोलन करायची काय गरज भारतीय जनता पक्षाला लागली म्हणजे अजून गोष्टच पूर्ण झालेली नाहीये सत्यच बाहेर आलेलं नाहीये हा त्या मुलाचे वडील सांगतात हे मान्य पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ती पकडल्या गेली आहेत का त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साठव यांना हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण स्मरून त्यांच्याकडे प्रार्थना करतो त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा या नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी मुद्द्याला <laughs> कारणीभूत ठरवत असाल तर राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलन झाली त्याच्यामध्ये अनेक बळी गेले त्याचे ते बळी फडणवीसांमुळे झाले हे भाजप मान्य करणार आहे का एक्झॅक्टली मला तेच आहे की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी मोदी साहेबांना का अमित शहा साहेबांना हे पण एकदा अमित शाह टावांनी सांगित सांगावं आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं हो। प्राश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी तिकडे सद्भावना काय यात्रा का प्राश्चित्त काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील ला अमित शाह टावांना कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही पण कोणाच्या तरी मृत्यू बद्दल राजकारण करावं एवढा निचपणा भाजपने करू नये जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्यावर भाषावादामुळे तर मी मुळात म्हंटल मला कशामुळे झाली घटना आता असं आहे त्यांचे वडील सांगतात ती भाषावादामुळे झाली जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आलेत का की काय झालं एक्झॅक्ट वडील सांगतायत ठीक आहे त्यांनी मी काय ते नाकारत नाहीये ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहित नाही पण त्याची पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावा लागेल ना आपल्याला की एक्झॅक्ट कशामुळे वाद झाला हे सगळं व्हायच्या आधी एवढं राजकारण का करताय एखाद्याच्या मृत्यूचा राजकारण करण्याचा नीचपणा भारतीय जनता पक्ष का करते काय एवढी घाई आहे महापौर पद बसवायची इतकी की एखाद्या मृत्यूचं नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा इतकी नीच वृत्ती मला वाटतं फक्त त्यांच्यामध्ये सत्तेला सत्तेसाठी जो काय त्यांचा काय त्यांना स्वार्थीपणा जो काय तुम्हाला वाटतं या सगळ्या आंदोलनातनं दिसतोय हा दुसरं काय एरवी कधी एवढे मृत्यू झाले काय पडलेली यांना त्रेन म्हणून पाच माणसं गेली तेव्हा वाटलं ना अमित सटमला येऊन इथे पाया पडावा कोणाच्या आणि बुद्धी द्यावी मग तेव्हा अश्विनी वैष्णवकडे जायला पाहिजे होता ना की यांना सुबुद्धी द्या रेल्वे लोकल नीट चालवा म्हणून का ती अक्कल न होती त्यावेळेला भूषण त्या बिहारमध्ये एवढे ब्रिज पडले त्यावेळेला वा नाही वाटलं नितीश कुमारला अक्कल मिळावी म्हणून त्यांनी करावं म्हणून त्याच्यात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला तेव्हा नाही वाटलं किती नीच राजकारण करा महाराष्ट्र भूषण शाह उपस्थित होते त्यावेळेला नाही लाज वाटली त्यावेळेला वाटलं नाही कोणाला तरी सांगावं की यांना असाही आरोप म्हणून की शिवाजी पार्कवर एका दीपोत्सव कार्यक्रमामध्ये यांनी भाषण त्यांना जी आहे फ्रेंच आणि इतर भाषा शिकतात मुळात असय मुळात ज्यांच्या नेत्याचं आडनाव कुरेशी आहे त्याने आम्हाला शिकवायची गरज नाही वेगळा प्रश्न युतीच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत दुसरीकडे विजय वडेवार असं आहेत की माझं व्यक्तिगत मत असं आहे की आपण मनसेसोबत आघाडी जी आहे ती केली पाहिजे या वक्तव्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय मुळात आहे ना काँग्रेस पक्ष हा हमी सारखा आहे इथे पण पाय इथे पण पाय आहे इथे पण पाय आहे इथे पण पाय आहे इथे पण पाय एक पाय इथे चालतो एक पाय तिथे चालतो एक पाय तिथे चालतो एक पाय तिथे चालतो मुळात ब्रेन त्यांच्याकडे कोणाकडे आहे म्हणजे मेंदू म्हणजे निर्णय क्षमता या पक्षात कोणाकडे पायांकडे आहे की मेंदूकडे वडेट्टीवरांचा पाय म्हणतो असा करूया वरच्या गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया भाई जागतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो मेंदू कोणाकडे पाय सगळ्यांचेच चालत आहेत मेंदू कोणाचं चालणार आहे त्यामुळे हे आजल्या रोजच्या वक्तव्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही मुळात आमचा पक्ष महाविकास आघाडीचा सा भाग नाही हे काल मी स्पष्ट केलं आज पुन्हा सांगतो आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही हे जे काय बोलत आहेत ते अमिबाचे पायच आहेत अमिबाचा मेंदू काही बोलायला तयार नाही त्या दिवशी मेंदू बोलेल त्या दिवशी आमच्याकडे ठोस प्रस्ताव येईल त्यावेळेला योग्य तो निर्णय सन्मान्य अमिबाच्या पायांना उत्तर द्यायची गरज नाही सर उत्तर तेच झालं ना सगळ्यांचे अमिबाचे पाय आहेत डिसिजन कोण घेणार आहे यांच्यातलं यांच्याकडे एकाकडे हे नाहीये डिसिजन घ्यायची ताकद किंवा अधिकार मला सांगा हे डिसिजन घेऊ शकता वर्षा गायकवाड घेऊ शकता वडट्टीवर घेऊ शकता भाजप थोरात घेऊ शकता हर्षवर्धन सकपाळ घेऊ शकतात घेऊ शकतात का डिसिजन हे डिसिजनच घेऊ शकत ना त्यांच्या वक्तव्याला का महत्व द्यायचं आम्ही शरद पवार देखील एकत्र लढण्याचा विचार पवार साहेबांची ती भूमिका असू शकते जर सन्मान पवार साहेबांना वाटत असेल की मनसे व्यवहार तर त्यांनी सन्मान्य राजसाहेबांची चर्चा केली पाहिजे ना तुमच्याशी चर्चा करून त्याचा निर्णय नाही होऊ शकत पत्रकारांची चर्चा करून कसा काय निर्णय होऊ शकतो राजसाहेबांची चर्चा करून होऊ शकतो बघा अजून निवडणुका लागणार आहेत लगेचच का पुढे जाणार आहेत हा पहिले पंचवीस तारखेला एकदा प्रश्न डिसाईड होऊ द्या त्याच्यानंतर आपण या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू मुळात निवडणुका लागणार आहेत का लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे कोर्टात हे अजून माहित नाही भाजप आणि शिंदे गटामध्ये सध्या टोकाचे वाद सुरू आहे आपण बघितलं काल एकनाथ शिंदेनी दिल्लीला जाऊन अमित शहा त्यांची भेट घेतली त्याच्यावर दिल्ली त्यानंतर काल मारामारी झाली भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे लोकांना मारलं काल इथे समोर एक चाळ आहे नळावर दोन लोक भांडण करत होते तर त्याच्यामध्ये जाऊन मी बोलणं योग्य ठरणार नाही ना आज ना नाराजी, नाराजी ना मला ना असं वाटतं जे नीच पद्धतीने राजकारण करतात जे हिंदू साधूंना मारण्याचे आरोपी आहेत त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न करतात खरी सद्बुद्धीची गरज त्यांना आहे जे लोकांना इलेक्शनचे फॉर्म भरू देत नाहीत खरी सदबुद्धीची गरज त्यांना आहे एखाद्या माणसानी एखाद्या गोष्टीमुळे आत्महत्या केली ज्याचं कारणही अजून स्पष्ट झालेलं नाही पोलीस असून कुठला निष्कर्ष निघालेला नाही तरी सुद्धा त्याच्यावर राजकारण आपल्याला करावं कारण आपल्याला महापौरपत पाहिजे एवढा नीच विचार करणाऱ्या लोकांना खरोखर कर सद्बुद्धीची गरज राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपरिषद नगरपालिका वगैरे काल बारामतीमध्ये अजित पवारांनी म्हटलं तुम्ही मला मतदान करा मी कामे करून देईल काट मारली तर मी काट दे दे रजिस्ट्रेशन करून देतील का पाचशे रुपयात मला वाटतं लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे तुमच्या मुलाचं जर जमिनीचं रजिस्ट्रेशन पाचशे रुपयात होतं तर आमचं अडीचशे रुपयात करून द्याल का लोक मत देतील या प्रश्नांवर भाजप सातत्यानं परिवारवादावरती टीका करत असते भूमिका असते मात्र या नगरपंचायतनी या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रामुख्याने जी नगराध्यक्ष पद आहेत ती स्वतःच्या मुलांकडे सुनांकडे किंवा आईकडे बायको अशा पद्धतीने बिल विलोत काय काय ठिकाणी तर ड्रायवर कडे पण दिलेत नुसतच परिवारवाद नाही पूर्ण पर हे कारण आहे बघा मुळात ही लोकशाहीच नाहीये मला असं वाटतं अटल बिहारी वाजपेयींना म्हणूनच माझ्या मला आठवण येते भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आहे त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयीचं संसदेतलं एक भाषण आहे आपण पण बघितलं असेल खूप व्हायरल झालेलं ते म्हणाले की कोई पक्ष को तोडकर अगर मुझे सत्ता मिलती है तो उस सत्ता को मैं चिमटे से भी पकड़ना पसंद नहीं करूंगा हे अटल बिहारी वाजपेयीचं वाक्य आहे

मला जर वाटतं ऍक्सिडेंट आहे काय म्हणजे त्यांचं नियंत्रण चुकून सुटलं ब्रेक काय मला माहित नाही त्याच्यावर काय भाष्य करणं योग्य करणार नाही पण मृत्यू झाला ही अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे कोणाचाही मृत्यू होणं दुःखदायकच गोष्ट आहे कोकणामध्ये चला गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा